पुंडलिका
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
पुंडलिका वरद हरी विठ्ठल.
ज्ञानदेव तुकाराम.
त्यांना नाव सांगा.
रामकृष्ण हरी.
शांत बसून घ्या.
जळगाव खानदेश महिला अध्यक्ष.
या रामकृष्ण. माननीय मंत्री महोदयांचं स्वागत थांबा.
रामकृष्ण हरी. अगोदर सौ शोभाताई नांदुरे, महिला अध्यक्ष.
रामकृष्ण हरी.
हरी. हरिभक्त परायण लीलाबाई गुलाबराव पाटील, पाच जिल्ह्याचे अध्यक्ष, जळगाव नंदुरबार.
रामकृष्ण हरी. आता टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. भगवान की जय. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. रामकृष्ण. नाशिक. नाशिक या लवकर. जिल्हाध्यक्ष महिला नाव घेतल्यावर या. उताने महाराज कुठे आहे? अगर या लवकर साहेब आहेत की थोडं 2 मिनिटं समजून घ्या. 2 मिनिटं राहिलेले त्या महिला साहेबांच्या ओळख होईल. 2 मिनिटं बसून घ्या. मी सर्व घेतलेले सगळे. अहिल्यानगर.
नाव सांगायचं फक्त, माईकवाले.
वंदना धनगर.
नाव नाव परत सांगा ताई.
वंदना धनगर.
अहो, ठीक आहे.
जिल्हा अध्यक्ष.
अहिल्यानगर.
अपर्णा सोनार, जिल्हाध्यक्ष, अहिल्यानगर.
माईकवाल्यांची सर्व्हिस बघा कशी आहे. थांबूया. आता आपण नंतर आपल्या ओळखी घेऊया.
त्यानंतर आजच्या या कार्यशाळेचे प्रास्ताविक मी सर्वच मान्यवर प्रमुख पाहुणे आजचे माननीय नामदार श्री संजयजी शिरसाट साहेब, सामाजिक न्यायमंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, छत्रपती संभाजीनगर, हरिभक्तपरायण विठ्ठल पाटील काकाजी, संस्थापक अध्यक्ष, वारकरी साहित्य परिषद, हरिभक्तपरायण महादेव महाराज शिवणीकर तात्या, कार्याध्यक्ष, वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र, तसेच मंचावर उपस्थित सर्वच मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं दीपप्रज्वलन इथं करून. सर्वच उपस्थित मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी वारकरी साहित्य परिषदेच्या राज्यस्तरीय पदाधिकाऱ्यांची कार्यशाळा आज रोजी 16 ऑक्टोबर 2025 Savitri lawn, Beed bypass road, Chhatrapati Sambhajinagar येथे संपन्न होत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्यायमंत्री तथा पालकमंत्री, छत्रपती संभाजीनगर, माननीय नामदार श्री संजयजी शिरसाट साहेब, हरिभक्तपरायण विठ्ठल पाटील काकाजी, संस्थापक अध्यक्ष, वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र, हरिभक्तपरायण माधव महाराज शिवणीकर, कार्याध्यक्ष, वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र, या सर्वच मान्यवरांच्या हस्ते आजच्या या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन. या.